नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दुर्गाष्टमीचे महत्त्व, पूजाविधी आणि विशेष उपाय काय करायचे आहे आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे या व्हिडिओमधून याची माहिती घेणार आहोत. तर दुर्गाष्टमी पूजन हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. हे नवरात्र उत्सवाच्या अष्टमी दिवशी साजरी केले जाते आणि देवी दुर्गेच्या अष्टरूपांची उपासना केली जाते. याला महाअष्टमी असेही म्हणतात. आता पूजेचे महत्त्व म्हणजे शक्तीची उपासना या दिवशी केली जाते. या दिवशी देवी दुर्गेच्या अष्टभुजाधारी रूपांची पूजा केली जाते. ती अज्ञान, भय आणि संकटे दूर करते आणि अशुभ शक्तींचा नाशही करते. म्हणजेच महिषासूर मर्दिनीचे रूप याच दिवशी प्रकट झाल्याचे मानले जाते. शुभ फलप्राप्ती ही आपल्याला अष्टमीची पूजा केल्याने होत असते. म्हणजे सौभाग्य, आरोग्य, यश आणि धनप्राप्तीसाठी हे पूजन अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी कन्यापूजनही करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी नवकुमारिका मुल मुलींचे पूजन केले जाते आणि त्यांना देवीचे रूप मानले जाते. आता दुर्गाष्टमीचे पूजाविधी अशी आहे की ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. पूजेसाठी जागा ही स्वच्छ तयार करायची आहे. म्हणजेच अगोदर झाडून, फरशी पुसून आणि देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापन करायचा आहे. मग घटस्थापना झालेली असल्यास त्या घटासमोर पूजा करावी. देवीला कुंकू, फुलं, अक्षता, हार, दुर्वा, नारळ आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. दुर्गा सप्तशती किंवा अर्गला स्तोत्र, कवच व देवी स्तुतीचे पठण या दिवशी अवश्य करायचे आहे. नऊ कन्यांचे पूजन करायचे आहे आणि त्यांना भोजन, वस्त्र आणि दक्षिणा द्यायची आहे. हे आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे करू शकतो. संध्याकाळी दीप लावून आरती करायची आहे. आता या दिवशी काय उपाय करायचे आहे, कारण दुर्गाष्टमीला अत्यंत महत्त्वाचे स्थान नवरात्रीमध्ये असते. आपले मनोकामना पूर्ण करण्यासाठी भक्त वेगवेगळ्या प्रकारचे उपाय ह्या दिवशी करत असतात. तर विशेष उपाय आपल्याला ह्या दिवशी असे करायचे आहे की आपले संकटापासून संरक्षण होण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. कारण देवी दुर्गेला हे आपण शक्तीची देवता मानतो, त्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. कारण आपल्या जीवनात कळत न कळत अनेक प्रकारचे संकट तर येतच असतात, त्यामुळे त्याच्यातून सुटका करण्यासाठी देवीची आराधना ही आपल्याला अवश्य करायची आहे. सौख्य आणि समृद्धीसाठी म्हणजे सौभाग्य सुखासाठी आपल्याला देवीला सिंदूर आणि चोळी अर्पण करायची आहे. कारण कुंकू म्हणजेच सिंदूर हे आपल्या सौभाग्याचे प्रतीक आहे आणि ते आपण देवीला अर्पण केले किंवा स्त्रियांना किंवा कुमारिकांना भेट म्हणून दिले तर आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होणार आहे. आणि कुमारिका पूजन करून त्यांना खीर आणि हलवा द्यायचा आहे. आता खीर आणि हलवा का द्यायचा, तर संतान सुख आणि घरामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी, कारण बऱ्याच घरामध्ये संतान सुख हे आपल्याला बघायला मिळत नाही, त्यामुळे बरेच जण अनेक उपाय करून थकलेले असतात. अशा वेळेस हा आपल्याला उपाय जरूर करायचा आहे. सोपा आहे, त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करा, कारण ह्यामध्ये संतान सुख मिळाले की घरामध्ये आनंद आपोआपच येईल. आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला रात्री लाल फुलांनी देवीची आरती करायची आहे, कारण अनेक प्रकारच्या इच्छा आपल्या मनामध्ये असतात आणि त्या आपण भगवंताशिवाय दुसऱ्या कोणाला बोलून दाखवू शकत नाही आणि भगवंताशिवाय दुसरं कोणी आपल्या त्या पूर्णही करू शकत नाही. म्हणून अशी इच्छापूर्तीसाठी आपल्याला देवीची आरती लाल फुलांनी जरूर करायची आहे. तसेच धनप्राप्तीसाठी आपल्याला देवीला कमळाचे फुल अर्पण करायचे आहे आणि जो मंत्र म्हणायचा आहे फुल अर्पण करताना तो असा आहे की श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मीय नमः. या मंत्राचा जप आपल्याला एकशे आठ वेळेस करायचा आहे. म्हणजे आपली धनप्राप्तीची जी इच्छा आहे ती देवी दुर्गा माताला पूर्ण करायची आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपल्याला जो उपाय करायचा आहे म्हणजे तो आहे की घरामध्ये कापूर आणि गूळ मिसळून त्याचा धूप करायचा आहे आणि तो जाळायचा आहे. आणि तो जाळल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम ए ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे. हा मंत्र जप केल्याने आपल्या घरातील जेवढी नकारात्मक शक्ती असेल तेवढी नकारात्मक शक्ती जाऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये होतो, म्हणजेच सुख शांती आपल्या घरामध्ये येते. आणि आरोग्यासाठी आपल्याला देवीसमोर नारळ ठेवून त्याची पूजा करायची आहे आणि आरतीनंतर त्याचा प्रसाद म्हणून सर्वांना वाटप करायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांनी तो ग्रहण करायचा आहे. उपाय सोपे आहेत, फायदे मात्र खूप मोठे आहे. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय करून मोठे मोठे लाभ आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये जरूर घ्यायचे आहे. दुर्गाष्टमी ही नवरात्रातील आठवी रात्र आहे आणि ती देवी दुर्गेच्या आठव्या स्वरूप म्हणजेच महागौरीची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की याच दिवशी देवीने महिषासुरावरती विजय मिळवण्याची सुरुवात केली होती, म्हणून ह्या दिवसाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. तुम्हाला ह्या दिवशी जेवढे उपाय करता येईल तेवढे आपण करायचे आहेत. आता ह्या दिवशी हे तर उपाय झाले आपल्याला यशप्राप्तीसाठी. आणि ह्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहे की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःख आणि संकटे येणार नाही. तर बघा, कांदा आणि लसूण आणि मांसाहार या दिवशी जरूर वर्ज्य करायचा आहे.
त्याचबरोबर राग, क्रोध, द्वेष यांचा त्याग करायचा आहे, कारण क्रोध आणि रागामुळे बऱ्याच संकटांना आपण आमंत्रण देत असतो. आता अपवित्रता घरात नसावी किंवा अंगही आपले अपवित्र नसावे, म्हणजे स्वच्छता घरातही ठेवायची आहे, तसेच आपल्या मनाची आणि शरीराची सुद्धा शुद्धी ह्या दिवशी ठेवायची आहे. आणि या दिवशी चुकूनही कन्यांना अपमानित करायचं नाहीये, छोट्या मुलांना रागवायचं नाहीये, कारण ते साक्षात देवीचं रूप आहे. त्यांना प्रेमाने बोला, प्रेमाने वागायचं आहे आणि शक्तीप्रमाणे त्यांची सेवा करायची आहे, त्यांना दान दक्षिणा द्यायची आहे. त्यामुळे कोणत्याही कन्येचा अपमान ह्या दिवशी तुम्ही करू नका. त्यामुळे ह्या गोष्टी आपण कटाक्षाने टाळायच्या आहेत. आणि देवी दुर्गेची आपल्याला मनोकामनापूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी भक्ती ही मनाभावाने करायची आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.